उपयुक्त टिप्स. गर्भवती मातांनी प्रसूतीनंतरच्या काळात निरोगी आणि फायबरयुक्त आहार घ्या. निरोगी आणि अन्न आणि पुरेशी विश्रांती ही जलद पुनर्प्राप्तीची गुरुकिल्ली आहे. तुमच्या शरीरात लोहाचे शोषण वाढवण्यासाठी व्हिटॅमिन सी असलेले पदार्थ खा. पालक, काळे आणि ब्रोकोली सारख्या पालेभाज्या घ्या, कारण त्या लोहाचे प्रमाण उत्तम स्रोत आहे. जलद चालायला जा, भरपूर पाणी घ्या आणि तुमच्या आहारात लिंबू आणि बेरी घाला, कारण ते रक्त शुद्ध करण्यास मदत करतात. लोखंडी भांड्यात शिजवा, कारण त्यामुळे तुमच्या आहारात अतिरिक्त प्रमाणात लोह मिळेल. आरोग्याचे सूत्र. दररोज एक ग्लास दूध, हाडांचा कमकुवतपणा नाही. दोन. दररोज तीन लिटर पाणी, कोणताही आजार नाही. तीन. दररोज एक तुळशी, कर्करोग नाही. चार. दररोज एक सफरचंद, डॉक्टर नाही. पाच. रोज एक लिंबू, लठ्ठपणा नाही. घास खा चावून खा. अन्न चावून खाण्याचे फायदे. घास चावून खाणे हे नैसर्गिक आहे. लाळ मिळवण्याचे ने पचन सुकर होते. न चावता खाल्ल्यास पित्त वाढते, पोट भरल्याचे समाधान मिळते, कुपोषण होत नाही, गॅसेसचा त्रास होत नाही. दात हिरड्या मजबूत होतात. फळे शक्यतो चावून खाणे योग्य. वजन आटोक्यात राहण्यास मदत होते. गूळ खाण्याचे फायदे जाणून घ्या. गूळ व साखर ऊर्जा समान देतात. गुळामध्ये खनिज असतात, कॅल्शियम, लोह असते. गूळ गुणांनी युक्त असतो, हळूहळू ऊर्जा देतो, मलमूत्र याची शुद्धी करतो. जुना गूळ पथ्यकर असतो. थंडीपासून बचाव होतो. अशक्त ड्रायफ्रूटमध्ये कीड लागू नये म्हणून डब्यात तीन लवंगा टाका. मेदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे कुरकुरीत होतात. भात मोकळा होण्यासाठी भात शिजवताना त्यामध्ये काही थेंब लिंबाचा रस टाका. वांग, दुधी अथवा कोणतीही फळभाजी रोस्ट करण्यापूर्वी त्याला तेलाचा हात लावून काट्याने छेद करावा. लिंबाचा रस व्यवस्थित निघण्यासाठी लिंबू काही मिनिटे कोमट पाण्यात बुडवून ठेवा. मसाला खराब होऊ नये यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे ठेवा.
दीड कप खोबरेल तेलात दीड कप कांद्याचा रस टाकून उकळून घेऊन केसांना लावल्याने कोंडा कमी होतो तसेच केस लांब होतात. केसांची लांबी वाढण्यासाठी आवळा पावडर खोबरेल तेलात मिसळून केस आणि केसाच्या मुळांना मसाज केल्याने केसाची लांबी दुपटीने वाढते. महत्त्वाच्या हेल्थ टिप्स. पोटासाठी खा, जिभेसाठी नाही, आजार कमी होतात. रात्री सहा नंतर जड अन्न टाळा. रात्री जास्त पाणी पिऊ नये. रात्री दहा स दहा सकाळी चार पर्यंत झोप चांगली. दिवसभरात किमान एक तरी फळ खा. दुपारी जेवल्यानंतर विश्रांती घ्या. रात्री शतपावली करा. कधीही औषधे थंड पाण्यासोबत घेऊ नये. सकाळी एक्सरसाइज केल्याने शरीर ताजेतवाने राहते. स्वतःला वेळ द्या, छंद जोपासा. पिस्ता हृदयासाठी हे खूप चांगले आहे, कारण वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी याची मोठी मदत होते. मधुमेहाचा त्रास टाळण्यासाठीही याची मदत होते. यामुळे रोगप्रतिकारशक्तीही वाढते. महिलांसाठी किचन टिप्स. पुदिन्याच्या पाण्याची पेस्ट चेहऱ्याला लावल्याने चेहरा सॉफ्ट व ताजातवाना होतो. सावलीमध्ये कारले वाळवून त्याची पावडर करा. ती पावडर रोज सेवन केल्याने डायबिटीजला आराम मिळतो. रोज अमुशापोटी लिंबू व आल्याचे पाणी पिल्याने वाढलेले पोट कमी होते. ताप बरा होण्यासाठी गुळबे गुळवेलीचा तुकडा ग्लासभर पाण्यात उकळवा व पाणी अर्ध झाले की ते कोमट पाणी घ्या, यामुळे ताप बरा होतो. जे लोक म्हशीचे दूध, कच्चे दूध पितात त्यांना कंबरदुखीचा त्रास होत नाही. निरोगी आरोग्य आरोग्याचे नियम. प्रवास केल्याने हृदयविकाराचा झटका आणि डिप्रेशन सारख्या आजारापासून आराम मिळतो. बटाट्याच्या रसात कापून कापूस भिजवून चेहऱ्यावर लावा. सुकल्यानंतर थंड पाण्याने धुवा. त्वचा चम चमकदार होते. अर्धी पिकलेली केळी दुधात बारीक करून चेहऱ्यावर लावा आणि दहा मिनिटांनी थंड पाण्याने धुवा, खूप फायदा होतो. तुम्ही दही किंवा लस्सीचे सेवन केल्यावर लगे लगेच केळ खाऊ नये.